आज सकाळपासूनच पाऊस चालू झालाय. उघडतोय की नाही, माणसांना झोप लागली, पण पाऊस काय थांबेना. तर राम राम मंडळी, सकाळी दुकानात जावं म्हणलं पण पाऊस चालू झाला. त्यात दळण पण घेऊन जायचं होतं. मग मोठी गाडी घेऊन आलो दुकानात. मग मला वाटलं होतं एखतपुरातच पाऊस असेल, इकडे सांगोलमध्ये पण पाऊस आहे. तेवढ्यात लक्षात आलं की आज बकरीद आहे, त्यामुळे त्यांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्यामुळेच पण ही गर्दी आहे इकडं. मग दुकानपाशी आलो, तेवढ्यात लक्षात आलं की दळण तर राहिलंच दळायला द्यायचं, पण परत देऊन आलो. बरं झालं इथे गाडी लावायला चान्स मिळाला. आता ही जागा आपली गाडी लावण्यासाठी फिक्स केली. दुकान उघडलं तर ही लोक पाऊस कमी होण्याची वाट बघत थांबली होती. आता काय सर्वांकडे मोठी गाडी नसते. ह्या पावसामुळे दुकानात गिरायक तर कमीच येणार. मग आपल्याकडे दोन्हीच पर्याय असतात, एकतर गेम खेळायची किंवा पिक्चर बघत बसायचं. फक्त लाईटीने साथ द्यावी. पण आज काय दिवसभर पाऊस उघडत नाही असं वाटतंय. माणसं झोपली कंटाळून. खरंच हेच कारण आहे यांच्या झोपीचं. वाटलंच तर विचारा तुम्ही. झोप लागली आहे बिचारायला, रात्रभर झोपायला दिलं नसेल म्हणून इथे येऊन झोपलाय तो.
बड़ा हरामी हो बेटा।
मग शेवटी चार वाजता उघडला एकदाशी पाऊस. मस्त वातावरण झालं होतं, आभाळ नाही काय नाही. आता येत नसतो माघारी पाऊस. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.